काय आपणास आहेत अशा प्रकारच्या समस्या? मणक्याचे दुखणे, अर्धांगवायू, मुंग्या येणे,
सायटिका, स्पॉन्डालायसिस, त्वचारोग, टाकेचे दुखणे
मधुमेह इत्यादीपासून सहज सुटका.
तसेच
उंची वाढवा विना औषध.
खात्रीलायक 100% उपचार.
अवश्य भेट द्या.
संजीवन ॲक्युपंक्चर
निसर्गोपचार व आयुर्वेद क्लिनिक,
महसूल कॉलनी,
डॉक्टर दलाल यांच्या हॉस्पिटलजवळ, जळगाव जामोद, जिल्हा बुलढाणा.
आजच संपर्क करा doctor Rajesh Wakode, BAMS, MD.
भेट द्या. BSc, Mobile number 47 47
9561 49.
वीरगती प्राप्त झालेल्या बीएसएफ जवान भीमराव भोजने यांच्यावर घुई येथे शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. शेगाव तालुक्यातील घुई येथे छोट्याशा खेडेगावातील बीएसएफ जवान भीमराव विलासराव भोजने यांना दिनांक जून 16 रोजी झारखंड येथे वीरगती प्राप्त झाली. दिनांक जून 18 रोजी त्यांचं पार्थिव शेगाव येथून त्यांच्या गावी घुई दिशेने निघाले. तेव्हा अमर रहे, अमर रहे, भीमराव भोजने अमर रहे अशा घोषणा देत स्थानिक शेगावात चौका चौकात सर्व राजकीय पक्षांनी व भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने त्यांना मानवंदना देण्यात आली. शहीद झालेले भीमराव भोजने या बीएसएफ जवानाला त्यांच्या गावी आणण्यात आले. याप्रसंगी तहसीलदार दीपक बाजाड, शेगाव शहरचे ठाणेदार नितीन पाटील, ग्रामीण ठाणेदार लिंगाडे यांनी मानवंदना दिली. बीएसएफ जवान, पोलीस प्रशासन यांच्या वतीने हवेत फायरिंग करून त्यांना तोफेची सलामी दिली. यावेळी भंते विनयपाल, भंते राजज्योती यांनी पंचशिलाचे पठण करून शरण गाथा म्हटल्यानंतर शहीद जवान भीमराव भोजने यांना अग्नी देण्यात आला. अंतिम संस्कार वेळी काँग्रेसचे ज्ञानेश्वर दादा पाटील, वंचित बहुजन आघाडीचे अशोकभाऊ सोनोने, बुरुंगले, अर्पणाताई कुटे, भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष के के शेगोकार, नितीन शेगोकार, अनिल वाकोडे, शेगाव तालुक्यातील सर्व पक्ष व संघटने नेते, प्रतिष्ठित नागरिक यांनी श्रद्धांजली वाहिली. हजारो जनसागर अश्रुनयनांनी शहीद जवान भीमराव भोजने यांना अखेरचा निरोप दिला. याप्रसंगी या संपूर्ण घुई गावात एकाही घरात चूल पेटली नाही. संपूर्ण गाव हे दुःखाच्या सागरात बुडाल्याचे दिसून आले. गौतम इंगळे, IB7 news, प्रतिनिधी, शेगाव.
Uppādā vaya dhammino, uppajjitvā nirujjhanti, tesaṃ vūpasamo sukho. Sabbe sattā maranti ca, tesaṃ vūpasamo sukho. Sabbe sattā mariṃsu ca, tathevāhaṃ marissāmi. Natthi me evaṃ saṃyamo, jīvitaṃ vyādhikālo ca dehaṃ.